भारतीय रेल्वे वाहतूक सेवा 2011 बॅचचे अधिकारी डॉक्टर स्वप्नील धनराज नीला यांनी 1 जानेवारी 2024 रोजी मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला आहे. डॉक्टर स्वप्नील नीला हे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक येथून वैद्यकीय पदवीधर असून डॉक्टर शिवराज मानसपुरे यांच्यानंतर त्यांनी पदभार स्वीकारला आहे. मुख्य जनसंपर्क अधिकारी म्हणून पदभार स्वीकारण्यापूर्वी डॉक्टर स्वप्नील नीला हे मध्य रेल्वेच्या पुणे विभागात वरिष्ठ विभागीय परिचालन व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते. त्यापूर्वी भुसावळ विभागाचे वरिष्ठ विभागीय परिचालन व्यवस्थापक म्हणून त्यांनी काम केले आहे. तसेच डॉक्टर स्वप्नील नीला यांनी विभागीय परिचालन व्यवस्थापक भुसावळ विभाग, विभागीय परिचालन व्यवस्थापक मुंबई विभाग, क्षेत्र व्यवस्थापक आणि सहाय्यक परिचालन व्यवस्थापक म्हणूनही जबाबदारी पार पाडली आहे. तसेच डॉक्टर स्वप्नील नीला यांना 2019मध्ये राष्ट्रीय रेल्वे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांना 2016मध्ये महाव्यवस्थापकाचा पुरस्कार देखील मिळाला आहे. वर्ष 2014मध्ये सर्वोत्कृष्ट रेल्वे सेवा अधिकारी वाणिज्यिक विभाग या पुरस्काराने देखील डॉक्टर स्वप्नील नीला यांचा गौरव करण्यात आला आहे.